नमस्कार, मी मीनाक्षी, संस्थापक अध्यक्ष, सहज ट्रस्ट. सहज ट्रस्ट ही संस्था 2012 सालापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मानसिक आरोग्याबाबत काम करत आहे. 2022 सालापासून आम्ही विभाव मानसिक आरोग्य पुरस्कार देण्याची सुरुवात केली आहे. यंदा पुरस्कारांचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या 2 वर्षी हे पुरस्कार सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित ठेवण्यात आले होते. मात्र यावर्षी आम्ही हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी खुले करीत आहोत. रुपये 5,000, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्कारांचं स्वरूप असणार आहे. मानसिक आजारातून सावरणाऱ्या एका व्यक्तीला आणि मानसिक आजारातून सावरणाऱ्या व्यक्तीच्या एका नातेवाईकाला असे 2 पुरस्कार देण्यात येतील. इच्छुकांनी खाली दिलेल्या नंबरवर किंवा ईमेल आयडीवर संपर्क करून पुरस्कारांचे फॉर्म्स मागून घ्यावेत. धन्यवाद.